नमस्कार मित्रांनो. मित्रांनो नमस्कार. आपला हा हसत खेळत शिकुया हा नवीन चॅनल आहे. तेव्हा ज्यांना ज्यांना शैक्षणिक व्हिडिओ बघायचे असतील, कोणत्याही वर्गातील विद्यार्थी असेल, अगदी पहिलीपासून ते ग्रॅज्युएशनपर्यंत विद्यार्थी कोणताही असेल, सगळ्या सगळ्या विद्यार्थ्यांना आपण या चॅनलच्या माध्यमातून मार्गदर्शन करणार आहोत. कोणत्याही विषयातील कोणत्याही टॉपिकवरती आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तेव्हा आपला चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे व्हिडिओ तयार झाल्यानंतर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळून जाईल. त्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. तेव्हा आज आपला पहिलाच लाईव्ह आहे, त्यामुळं आज काही कोण अजून तर काही दिसत नाही लाईव्हवरती. शैक्षणिक व्हिडिओ म्हणजे पोरांचे, लहान मुलांचे गेम्स म्हणा, ग्राउंडचे गेम्स, असे प्ले गेम्स म्हणजे आपण म्हणतो त्याला, खेळातून नवीन काहीतरी शिकतात ते त्यांना, असे शैक्षणिक संदेश देणारे खेळ आपण पोरांच्याकडून करून घेणार आहोत. त्याचेही व्हिडिओ पण बनवून टाकले जातील या चॅनलवरती, किंवा कोणत्याही विषयातील एखाद्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवून तो आपल्यापर्यंत पोचवायचं काम आपण करत आहोत आणि यापुढे चालू राहीलच.
नमस्कार. जे कोणी सबस्क्राईब केले असतील चॅनेलला, ते आले असतील तर ते त्यांना त्यांच्यासाठी नमस्कार म्हणतो मी पहिल्यांदा. थोडासा मेसेज टाईप करा म्हणजे मला समजेल कोण आहे ते. आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कारण आपला हा एज्युकेशन चॅनल आहे. संपूर्ण म्हणजे लहान आणि मोठे सगळ्यांसाठी आपला हा चॅनल आहे शैक्षणिक. अगदी पहिलीपासून ते दहावीपर्यंत विद्यार्थ्यापर्यंत आपण कोणत्याही टॉपिकवरती आपण शिकवणार आहोत. म्हणजे व्हिडिओ बनवून आपण टाकणार आहोत त्यात. तेव्हा चॅनलला लाईक करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. आणि भरपूर मुलांसाठी असे प्ले गेम असणार आहेत, म्हणजे शैक्षणिक प्ले गेम असणार आहेत, म्हणजे त्यांना काहीतरी शिकता येईल असे शैक्षणिक मेसेज देणारे खेळ आपण थोडी थोडी मुलांच्याकडून करून घेणार आहोत आणि त्याचे व्हिडिओ बनवून आपण चॅनलवरती टाकणार आहोत. याशिवाय स्पर्धा परीक्षेतील विद्यार्थी त्यांच्यासाठी पण काही महत्त्वाच्या टॉपिकवरती आपण व्हिडिओ करून टाकणार आहोत. तेव्हा चॅनलला आपण सपोर्ट करा. महाराष्ट्रातील जे जे चॅनल बघत आहेत त्यांच्यासाठी पुन्हा एकदा विनंती करतो की आपला चॅनल नवीन आहे त्याला सपोर्ट करा. आणि व्हिडिओ मी यापुढे मी कंटिन्यू व्हिडिओ बनवत राहील. थोडासा वेळ होतो व्हिडिओ बनवायला, मी सुरुवात अजून व्यवस्थित झालेली नाही, त्यामुळं चॅनलला सपोर्ट करा, म्हणजे मला प्रोत्साहन मिळेल आणि मला व्हिडिओ बनवायला. सर मेसेज टाईप करा सर, कोणी जे आता 8-9 लोक बघत आहेत, कुठून बघताय किंवा काय आहे. आणि नवीन असेल तरी पण मला हे करा, मेसेज करा, म्हणजे मी तुमच्याशी कनेक्ट होईल. मला कनेक्ट व्हायचं आहे सगळ्यांशी. म्हणजे हॅलो नमस्कार सर, बघत असाल तर लाईक करा. Thank you, thank you. Like केलेलं आहे चॅनलला. सॉरी, मग हिंदी तोंडातून जाते माझ्या, आपला हा मराठी चॅनल आहे. सर मेसेज टाईप करा. Good morning sir. जे कोणी बघत असेल त्यांच्यासाठी सांगतोय मी की नमस्कार. थोडंसं मेसेज टाईप करा, कुठून बोलताय किंवा काय, हाय हॅलो वगैरे, <clears throat> म्हणजे मला समजेल. Thank you like केल्याबद्दल. चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you sir.
नमस्कार सर. सर, मेसेज टाईप करा. मी महाराष्ट्रामधून आहे. सध्या मी कराडमध्ये आहे. कराडमधून आपला हा चॅनल मी ओपन केला आहे. कराड मलकापूरमधून मी आहे. सर, कुठून बोलताय मला थोडंसं मेसेज करा, म्हणजे थोडंसं मला लिंक समजेल कुठून बघताय तुम्ही. 10, 15, 10, 12 लोक बघतायत. कोणी जे जे कोणी असतील त्यांनी थोडंसं थोडंसं हाय हॅलो बोला, म्हणजे मला. हॅलो सर, चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून ठेवा. मी रेग्युलर व्हिडिओ टाकणार आहे आपल्या चॅनलवरती आणि अतिशय छान पद्धतीने मुलांना मी गाईड करणं शिकवणार एका एका टॉपिकवरती. आपले पहिले व्हिडिओ आहेत ते काही एवढेसं इफेक्टिव्ह नाही आहेत, तरी पण सुद्धा मी जरा त्याच्यामध्ये ग्रोथ करत राहणार आहे. खूप वर्षापासून मी मुलांना शिकवतो आहे. शिकवण्याची आवड मला पहिल्यापासून मला आहेच. ती ज्यावेळी मी कॉलेज करतो तेव्हापासून मी मुलांना शिकवतो आहे. आणि साधारणपणे तुम्हाला सांगतो, 97-98पासून मी पोरांना शिकवत होतो. तर ती मुलं आता आज कोणी इंजिनियर, डॉक्टर वगैरे, शिक्षक वगैरे झालेले आहेत. मुलांना आपला चांगला अनुभव आहे, आपण कसं शिकवतो वगैरे काय आमच्या गावात. तर माझं प्रॉपर गाव दुधोंडे, तालुका पलूस, जिल्हा सांगली, तिथून मी आहे. पण कामाच्या निमित्ताने मी इकडं कराडला आलो होतो, इकडे राहतोय. सर नमस्कार, मला हॅलो बोला, हॅलो फक्त बोला, मला जरा प्रोत्साहन मिळेल. कुठून बघताय? हॅलो सर, माझा आवाज क्लिअर येतोय का? आवाज येत नाही का माझा? लाईव्ह स्ट्रीम आजच चालू झालं आहे सर माझं. 50 सबस्क्राईब पूर्ण झाल्यामुळे लाईव्ह आज मी पहिल्यांदा आलो आहे आणि मी बऱ्यापैकी व्हिडिओ मी लाईव्हमधूनच करणार आहे. लाईव्हमधून मुलांना किंवा जे कोणी असतील, समजून घेणारे असतील, त्यांना मी सांगत राहणार आहे. हॅलो सर, नमस्कार.
हॅलो सर, फक्त हॅलो, फक्त मला मेसेज मेसेज टाईप करा फक्त, म्हणजे मला जरा थोडीशी आयडिया येईल. आज हा माझा पहिलाच लाईव्ह आहे सर. हॅलो, मेसेज. हॅलो, नमस्कार सर. कोणीही असेल तुम्ही थोडंसं मेसेज टाईप करा, म्हणजे मला आयडिया येईल कुठून काय कोण कोण बघतंय वगैरे काय मला समजेल. नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या चॅनलवरती. आपला हा नवीन चॅनल आहे, हसत खेळत शिकुया, मराठी माध्यम मुलांसाठी आहे. मेसेज ऑप्शन आहे काही दिसत नाही का आपण? हॅलो सर, मेसेज ऑप्शन असेल तर हॅलो करा फक्त, हॅलो म्हणा फक्त, एक मेसेज करा मला, म्हणजे चालू होऊन जाईल मेसेजचा ऑप्शन. हॅलो, नमस्कार. नमस्कार, मॅसेज टाईप करा सर. नमस्कार मॅडम, कोण असतील, सर असतील, विद्यार्थी असतील तर तरी पण मेसेज टाईप करा, म्हणजे मला. पहिलाच लाईव्ह आपला आहे. Hello Rajaram Dhole sir. Sir नमस्कार. सर कुठून बोलताय आपण? Thank you sir like केल्याबद्दल.
सर नमस्कार, कुठून आहात आपण? तर सध्या मी कराडमधून, सांगलीमधून आहात का? नमस्कार नमस्कार. ठीक आहे, इकडे. Thank you sir, thank you. Okay sir, सांगलीमध्ये कुठून सर? सांगलीमध्ये आपले आहेत रिलेटिव्ह आहेत आपले सांगलीमध्ये. सर सपोर्ट करा आपल्या चॅनलला. Thank you sir. Support करा आपल्या चॅनलला. आपला हसत खेळत शिकुया हा मराठी मुलांसाठी चॅनल आहे. संपूर्ण विषयावरती, कोणत्याही विषयावरती आपण टॉपिकवरती आपण विद्यार्थ्यांना सांगू शकतोय, बोलू शकतोय. सर माझं गाव प्रॉपर दुधोंडी आहे. मी तालुका पलूस, जिल्हा सांगली. इकडे कराडला मी काही कामानिमित्त आलो होतो. इकडे जॉबच्या संदर्भात आलो होतो इकडे. मी इकडेच, मी मुलगी आमची इकडे, फॅमिली सगळी इकडेच आहे कराडमध्ये. Thank you, स्वागत आहे आपलं आपल्या चॅनलवरती. सर नमस्ते, आपलं नाव सांगा. कवठेमहांकाळ तालुका. अच्छा अच्छा, ओके ओके ओके. कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये तुमचं गाव आहे का? Thank you thank you. Kavathemahankal तर कवठेमहांकाळमध्ये कोणतं गाव आहे? Where are you speaking from now? मी कराडमधून बोलतोय. Karad Karad. I am speaking Malkapur, Karad.
सर माझा प्रॉपर मराठी विषय म्हणजे मराठी माध्यमातून मी हे करायला आहे, तरी पण मी सगळे विषय मी मराठीमधून लोक विद्यार्थ्यांना आपण सांगणार आहोत. स्वागत आहे सर सगळ्यांचं. 10 लोक बघत आहेत sir. Thank you, thank you sir. चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला व्हिडिओ मी डेली टाकत राहील. आपला मराठी चॅनल आहे. Thank you sir. Message type करा सर, कुठून बोलताय? हॅलो सर, मेसेज टाईप करा सर, म्हणजे मला समजेल कुठून बोलताय तुम्ही. हा आपला पहिलाच लाईव्ह आहे. Thank you sir. Hello sir. हां, मी कराडमधून बोलतो आहे, कराडमधून, Malkapur Karad. Thank you, thank you. Message type करा म्हणजे मला समजेल. Hello sir. Sir like करा लाईव्हला. स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये. पहिलाच लाईव्ह आहे आपला. सपोर्ट करा मराठी चॅनल आपल्या. हसत खेळत शिकुया या चॅनलच्या माध्यमातून मी विद्यार्थ्यांना हसत खेळत मी शिकवणार आहे. सगळी सिस्टीम या ठिकाणी मी बसवणार आहे.
Thank you sir. Sir like करा चॅनलला आपल्या. स्क्रीनवरती डबल टॅप करा म्हणजे लाईक होते सर. सर आजचं आपलं लाईव्ह सेशन पहिलाच आहे आणि लाईव्ह फीचर हे चॅनलवरती आजच चालू झाले खरं म्हणजे, म्हणूनच मी आजच ओपन केलं आहे. Okay sir. स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. सबस्क्राईब करा, आपला मराठी चॅनल आहे हसत खेळत शिकुया या चॅनलला. रेग्युलर व्हिडिओ पडतील उद्यापासून. हाच माझा पहिलाच लाईव्ह सेशन आहे. ओके ठीक आहे, आजचा मी सेशन आता काही बंद करतो. उद्यापासून रेग्युलर लाईव्ह पण असेल मी. किती वाजले? 12:45 वाजले. 12:45 वाजलेले आहेत. चला थोडासा आता जेवण करून येतो. Okay, thank you, thank you. स्वागत आहे आपलं चॅनलवरती. लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. मेसेज टाईप करा मला, मला समजेल कुठून बोलता तुम्ही ते. चॅनलला सबस्क्राईब करा.
Hello sir, message type करा sir. Okay okay, thank you sir. स्वागत आहे आपलं आपल्या चॅनलवरती, मराठी चॅनल हसत खेळत शिकुया. सर, रेग्युलर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. आपला पहिला सेशन आहे, लाईव्ह सेशन. त्यामुळे आज फक्त मला ओळख करून घ्यायची आहे, कोण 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 आपल्या चॅनलवरती येत आहे किंवा येणार आहेत. शैक्षणिक संदर्भात आपला हा चॅनल आहे, एज्युकेशनल. हसत खेळत शिकुया.